काय हो, पडली का बंद?
अरे बंद पडलं मग काय
उतरू द्या, थांबा.
होत,
तुमच्या गाडीला आताच बंद पडायचं होतं का?
काय झालं काय माहित, बंदच पडलं.
काही नाही, मला माहेरी जायचं म्हणलं का तुमच्या गाडीला रोगच होतो, तुमची कटकट राहती.
काय रोग होतो तवा, तुझीच कटकट लागली असं ना या गाडीला.
माझी लागली का?
मग
पेट्रोल भरलं होतं का?
पेट्रोल टाकलेलं की बघितलं नाही होय समोर पंप.
काय माहिती, पन्नास रुपयाची टाकली असं, नाही तर येता येता संपली असं.
पन्नास नाही शंभरच टाकलेलं.
काय झालं आता बघा ना आता.
काय माहित काय झालंय आता बघ.
एक तर म्हंटल लवकर निघावा,
काहीच कळलं नाही मी काय करायचं आता, फिटल केलं न्यायला लागेल.
फिटर करण्याला लागल आता, किती टाइम जाईन, मला जायचंय लवकर.
मग मग गॅरेजलाच गाडी नेली पाहिजे, मग चालू करून कसं चेक करणं, मला काय कळतंय ह्याच्यात
नाही बघा, चेक चेक करा बाई.
आता.
आता काय तुम्ही पहिलेच बघायचं ना.
आता काय करा बघायचं म्हणजे मला काय माहित आता गाडी आपल्याला दागा देईन जाताना तुझ्या इकडं
जाऊ का पायी पायी मग?
जपाय पाय मग मी बघतो ना, चालू करून आणतो त्याच्याकडून.
तुम्ही येडा बिडा आहे काय? बघा, नाही तर फोन करा कोणाला तरी मित्राला.
आता फोन कोणाला करू, फोन बिगर लायला
होईल का नाही?
नाही होणार, फिटल कलच नाही यायला लाग.
न्यायलाच लागन का आता?
मग
लय वेळ जाईन. मी काय करते, मी जाते पुढं, तुम्ही नाही गाडी बनवा आणि या.
जा मग. हा जा.
हे तुमचं गाडी आणि तुम्ही खटाराच माणूस आहे.
खटाल नाही तूच खटाल आहे म्हणून तर पणमशी लागले आम्हाला बंद पड.
हे सकाळी सकाळी लावलाय रिक्षा, सकाळी सकाळी लावलाय रिक्षा, पोरी माझ्या रिक्षात ये, पोरी माझ्या रिक्षात ये. ला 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 ला.
रिक्षावालाच दिसतोय बाबा, याला तरी विचारते. काय पण करू नये ना, मला माहेरी पोचायचंच, नाही तर लोक मला लय नावं ठेवतील. ऐका ना, रिक्षा तुमची आहे का?
आमचीच आहे ना रिक्षा.
हा का? ऐका ना, मला आहे ना,
बोला ना.
मला पुण्याला जायचं होतं.
जाऊ ना, मुंबईला पण जाऊ.
हा,
तुम्ही फक्त रिक्षात बसा, गॅस संपुस्तवर तुम्हाला मी फिरितो.
अहो एवढे लांब नाही न्यायची मला रिक्षा, फक्त मला बस स्टॉप पर्यंत सोडा.
नाही ना, फक्त बस स्टॉप पर्यंत नेलं तर माझं मन नाही भरायचं ना.
मग
आपण लांब जाऊ, मागं यायचं नाही.
म्हणजे काय
चंद्रावर पण जाऊ.
डोक्यात फरक पडलाय काय तुमच्या? मागं राहून बोला तुम्ही.
फरक लय पडलाय, पण आता थोडस डोकं चालायला लागलंय तुम्हाला बघितल्यापासून.
अहो मी तुम्हाला काय विचारते, मला बस स्टॉप पर्यंत सोडा.
काहीच विचारू नका, मला सगळं कळलेलं आहे तुमच्या मनातलं. फक्त तुम्ही आता रिक्षात बसा, आपण बरोबर निघू. चला.
माझ्या मनातलं?
हा हा चला.
अहो नाही नाही, थांबा थांबा.
नाही नाही बसा बसा.
अहो मला बस स्टँड पर्यंत सोडा पण.
आव सोडितो ना, चला चला चला.
अहो पण तुमचं भाडं किती ते तर सांगा.
येता आईला केली का चेष्टा आमची आता? हा तुम्हाला विचारलंय का मी भाडं द्या म्हणून?
मग
अहो तुम्ही माझ्या मनात जागा केली, मनात मनात डायरेक्ट एंट्री मारली.
काय? नाही नाही, मग ते नका सांगू मला. तुम्ही ना रिक्षावाले एकतर आहे ना, जिथं दहा रुपये द्यायचे तिथं पन्नास रुपये घेता आमच्याकडून.
अहो एक काम करा, जेवढे जास्त किलोमीटर जाऊन आपण तेवढे पैसे तुम्ही मला नका देऊ, मी तुम्हाला देतो.
मग का?
ऑफर आपल्याकडे अशीच ऑफर आहे. म्हणजे पहिल्यापासून मी जेव्हापासून रिक्षाचा व्यवसाय चालू केला ना तेव्हापासून डांगरा आला ना डांगरा, दहा रुपये मीटर असला की मी वीस रुपये घेतो.
हा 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 काय?
आणि बाई बसली बाई बसली का मी काय करतो, पैसे घेत नाही, देतो.
हा,
तुम्हाला मी देतो, पैसे देतो फुल.
म्हणजे आता रिक्षावाल्यांची स्कीम आहे का ते, जसं एस टी महामंडळाने काढले हाफ तिकीट, तसं काही आहे का?
नाही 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 नाही, रिक्षावाल्यांची स्कीम नाही, आपली पर्सनल स्कीम आहे. हा पण तुम्ही ह्या स्कीम मध्ये ना पास झाले तर तुम्हाला ऑफर आपल्याकडून.
हा बरं जाऊ दे, मग सोडा मग मला बस स्टॉपला.
हा बरं, कुठं आता झालं ना मीटर चालू इथंच माझं, म्हणजे रिक्षाचं मीटर चालू झालं ना, काय करायची सोडायची?
हा हा
हा बरं मला सांगा कुठं जायचं तुम्हाला?
म्हटलं ना तुम्हाला पुण्याला जायचंय तर मला बस स्टॉप पर्यंत सोडा. कसं झालं होतं माहिती का, मी माझ्या हस्बंड सोबत आले होते, पण नाही ना ते आमची गाडी खराब झाली.
नाही लय भारी झालं, म्हणजे गाडी खराब झाली ना, लय भारी काम झालं.
हा
आता काय करू आपण, पुण्याला जाऊ बरं का. पुण्याला नेतो मी तुम्हाला, पण मध्ये थांबू थोडं हॉटेलला,
का बरं?
म्हणजे जेवण बिवण आणि आराम करू ना एक दोन तास तिथं. हे असतात खोल्या असतात ना हॉटेलमध्ये. ऐका ना ऐका ना, उतरू नका ना. म्हणजे हा हो मी तुम्हाला सांगतो, मागच्याच महिन्यात मी याला गेलतो गोव्याला, डायरेक्ट समुद्रात रिक्षा घातली होती अशी वाळूतून सर चार पोरी अशा उतरल्या मस्त हाफचड्डा घालून.
नाही पुण्याला जाईन का तुमचा ही रिक्षा? मी ते बघत होते. काय
हा हा
ही रिक्षा? ही रिक्षा गेली होती गोव्याला?
हा मग नाही आता आठ दहा दिवस झाले रिक्षा बंद आहे, मार खाल्ला होता मी गावात एका पोरीचा.
काय?
आ नाही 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 काय झालंय आमचं ते हे होतं कार्यक्रम होता ना घरी, जागरण गोंधळ होतं, मग त्यामुळं घरचे म्हणे घरीच थांब.
अहो पण तुमचं गोंधळ मला नका सांगू, मला जायचंय लवकर, अर्जंट आहे.
अहो तुम्ही कशाला गोंधळ घालता बरं? हा तसं दम्मा दम्मानी सगळे कामं झाले ना, आनंद भेटतो.
अहो मला उशीर होतोय, मला जाणं ना लय गरजेचं आहे माहिती का. तुम्ही चला बरं पटकन, मला बस स्टॉपला सोडा.
अहो तुम्हालाच उशीर नाही, इथं मला पण उशीर झालाय, सत्तावीस वय झालंय, अजून मला पोरगी भेटना, लग्न व्हायना, लय उशीर झालाय.
हा
मला वाटतंय आता भेटत नाही मला पोरगी. एक काम करा ना, लग्न करा ना माझ्यासोबत.
काय?
लग्न झालंय माझं.
अहो, होऊ द्या ना, म- मला जमत काय नाही.
अहो तुम्ही तुमचं कशाला मला फापट पसारा सांग, मला जायचंय, चला पट पटकन चला बरं. मी नाही तर उतरण बरं का मी.
अहो काय होतंय ऐका ना, बरं नवऱ्याला पण नका सोडू आणि आपण पण राहू सोबत.
काय
अं, म्हणजे ऐका ना, कसं आहे आता स्टेपनी एखादी राहिली सोबत तर काय होतं, हा, रिक्षात असतीच ना.
डोक्यात फरक पडलाय काय तुमच्या?
अ, काय होतं आता तुम्ही हे बघा, तुम्ही रोज घरचं खाता असताना तुम्ही कंटाळे असत्यान, कधीतरी हॉटेलचं खाल्लं पाहिजे. हा
ए असलं मला नको बोलू बरं का, काही ऐकून घेते म्हणून काय पण बोलायला लागलं का?
अहो मला तुमच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतं भूक लागली असं, म्हणून म्हणलो मी हॉटेलला अं, नेतो ना तुम्हाला जेवायला, चला.
काय मला जेवायचं नाही, मला जाऊ दे बाबा, तू रिक्षात नाही बसायचं मला.
ऐका ना, उतरू नका ना.
ए सोड मला.
अहो न- लक्ष्मी तुम्ही माझ्या रिक्षात बसल्यात आता लय दिवसभर ल- असं सपासप सपासप गिरे घेते माझ्या रिक्षात.
बरं मग ह्या लक्ष्मीला सोड ना बस स्टॉपला.
सोडतो ना, थांब ना थोडस. हा आता तर आता तर कुठंतरी मीटर पडलंय.
हे बाबा कुठे येऊन फसले मी.
हा थांब थोडं थांब. को- कोण नाही येणार, कोण नाही येणार, येत कुत्रे येत नाही माझ्या रिक्षात कोणी. हा आ, म्हणजे कुत्रे कशाला येते रिक्षात, मी येणारच आपलं.
हा
अं, म्हणजे माणसं येते ना.
हा म्हणजे अजून सीट भरायची आहेत काय?
अं, आता तुम्ही बसल्यावर मी कशाला शिट घेईन.
अहो मग चला ना मग.
हा हा थांबा, चावी अर चावी चावी पडली राव रिक्षाची कुठतरी.
चालू आहे ना? काय झालं आता? अरे देवा, उतरू का मी?
नाही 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 नाही, आ, व- अ, लोटा लावितो ना मी, म्हणजे पोराला बोलितो, चावी नाही भाऊ इथं.
आता कधी येतील ते पोरं?
अहो ऐका ना, आता आपण अ, एवढ्या वेळ गप्पा मारल्या, तुमचं नाव काय सांगा ना.
माझं नाव दीक्षा.
दीक्षा.
हम्म.
हा माझी ही रिक्षा, अ, त्याच्यात बसली दीक्षा. <laughs> जमलं जमलं.
काय जमलं?
अ रिक्षावाले, मला सोडताय का?
अर अ, का नाही आपण दुबईला गेलो असतो, पण काय झालंय ही रिक्षा बंद पडलेली आठ दिवसापासून.
शिवाजीनगरला जायचंय हो.
अ, तेल हे गळत, ऑइल गळत आहे रिक्षातून.
काय?
हा थांब, तू खोटं बोलतोय, ती काय डंगरी घ्यायची आपल्या रिक्षात, गप ना तू. आ, नाही ना, पुढे जा पुढे जा, ते काय ते काय रिक्षाला टेम्पोला जा जा.
अहो मी जास्त पैसे देते, अहो मला सोडवा ना.
अहो जास्त, अहो अहो आ- ऐका ना, थांब ना आजी, तुम्हाला फुकट नेलं असतं मी, मला लय माणूस की, पण आता बंद आहे ना रिक्षा.
अहो घ्या ना, म्हातारा माणूस आहे, या आजी इकडून बसा.
जाऊ दे, तुझं डबडच दिसतंय.
हा जाय डबडे. हा.
काय
नाही नाही काय नाही काय नाही, तिकडे ते काय टेम्पो आलाय, फुकट जाईन आजी. त्यामुळं कसं आहे माहिती का, म्हातारे एकदा म्हातारे नेलं मी बरं का, असं गतिरोधक आलं, मी ब्रेक दाबलं, पडलं डोक्यावर म्हातारं ते, म- माहेर केस झालती माहिती का, पन्नास हजार रुपये मला दंड भरावा लागला तिथं.
मग तुम्हाला चालवता येते का पण रिक्षा?
<laughs> आधी मी काय चालत होतो माहिती का तुम्हाला, विमान विमान, हा विमान चालवलेलं आहे मी.
इमान?
मग विमानाला किती असते तर चाक तीन, मग रिक्षाला तीन.
बाबा मला जाऊ दे.
ऐक ना ऐक ना, उतरू नको ना.
अ- अरे बाबा मला उशीर होतोय, जाऊ दे मला. तू तू
मी हे बघ किती उशीर झाला ना, अंधार पडू दे, मी सोडतो ना तुला.
अरे अंधार म्हणजे मला जायचंय लवकर.
माझ्यावर विश्वास नाही का? हा
ए सटवे, इथं बसली वय रिक्षात.
आ- ऐका ना फिटर, आमची रिक्षा ओके.
फिटल नाही नवरा आहे तिचा मी.
नवरा मला वाटलं गॅरेज वाले काय तुम्ही.
गॅरेजवाला नाही, नीट बोल.
हम्म, नवरा आहे.
तुला कुठं कुठं बघितलं मी, बस स्टॉपला बी गेलो तिथं बी नाही तू.
मग इथं यायचं ना डायरेक्ट.
अहो बस स्टॉपला जायचं होतं म्हणून मी रिक्षा बघत होते.
हा.
मग हे सोडणार आहे आपल्याला.
हा मी सोडणार आहे.
सोडाय आलता का तू?
त्याचं काय झालं, त्यांची चावीच हरवली अहो, म्हणून.
हे बघ, अं, तू काय कर, गाडी नीट कर बर का.
हा.
तू मोटरसायकल मी आणि आम्ही दोघं जातो ना सोबत.
हात कर. नाही नाही, ते तिला नेणार नाही, गाडी झाली नीट.
गाडी झाली की नीट?
आ-
मग गाडी कुठे?
आ ठेवली ती.
आ- जुनी गाडी ना, जुनी ना.
नाही.
काय खरंय गाडीचं, कधी बंद पडेल कधी धोका देईन सांगता येत नाही.
धोका नाही देत आमची गाडी, फक्त वाईट काम निघलेलं
हा देत नाही.
द्या त्यात अचानक गोलीगत धोका देऊ शकते, त्यामुळं अं, कशाला जाते तू मोटरसायकलवर?
झालंय बस. ऍक्शन. नसती धोका देत.
काय नसते धोका देत.
माझी गाडी चांगली आता नीट केली.
आ, पण मी सोडतोय ना.
तू सोलायची गरज नाही.
अ, रुपाई देऊ नको मला तू, मी सोडतो.
नवरा आहे इथं हक्कात.
<laughs> हसा वराडा झालाय बा आता मला.
का?
तुझा नवरा आहे?
हा
अ, म्हणजे काही अ, नवस काही उपवास वगैरे केलते का असा नवरा भेटण्यासाठी?
हा उपास केले होते मी, म्हणून तरी भेटले मला.
किती उपवास केलते?
केले होते सोळा सोमवार.
मग एखादा उपवास हुकला होता का तुझ्याकडून, हे असं भेटलं तुला?
काय?
<laughs> नाही नाही, भारी एकदम, वा वा, काय गोंडशी. हा हा, त्याला आहे ना आता काय कर, पांढरा टिपका लाव, अं, पांढरा पीठ बीट लाव, म्हणजे त्याला नजर नाही लागायची. काळा लावला तर दिसायचं नाही ना.
ए कसं पण असो माझा नवरा आहे, काय बोलायचं नाही.
मी कुठं म्हणलो मा नवरा आहे, तो नवरा. पण नवरा बुवा एक काम कर, तू मोटरसायकलवर जा, मी तुझ्या बायकोला अं, सुखरूप पोहोचतो पुण्याला.
नाही नाही, तिच्या आईला ती काय तिला सोलायचंय मला.
शिव्या देतोय तुला बघ, तिच्या आईला म्हणला त्यो, अर असा नवरा आहे का, शिव्या देतोय दनादन.
शिव्या नाही देत बाबा, हे काही बोलायला लागलाय.
तिच्या आईला म्हणला त्यो.
अहो गाडी शांत बस, तुला माहित नाही ते तसेच बोलतात.
लावा एकमेकाला घोड्या लावा, मला काय करायचंय, तुम्ही दोघं नवरा बायको.
तुलाच गोडा लावीन आता, शांत बस.
हा
मला आम्ही मग बैल लावू, बैल लावू नांगरा सगळं, तू निघ चल.
हा. गोडा नाही तुला मग आता मग काय लाव. हा लाव.
अरे माझ्याकडे काय बघत तू राग राग, मी सोडतोय तुला, चल बैल चल ना चल ना.
ए सोड.
हा अरे नेतो ना मी, तू आरडतो का?
काय नाही तू
न, य-
ए काय कालवा लावला रे?
कोण आहे हा?
ऐ धर रिक्षा पुसून घे, किन्नर आहे किन्नर.
हा
ए खाली वाग.
यो
हा? काय कालवा लावला? निघा चला, माझी रिक्षा आहे. हल हल इकडे.
आ, ते काय झालंय, त्याचा पगार नाही दिला ना मी दोन महिन्यापासून म्हणून.
अरे येवच येवच केलं दिसतोय.
ए रिक्षा कोणाची आहे?
आ अं, आपली
कोणाची आहे रिक्षा?
यांची.
आपली
हा.
आपली आहे का?
आ?
ये बाबा
माझी रिक्षा आहे, चल निघ, निघ.
काय
आ, ते काय झालं,
तुमची रिक्षा आहे वय, मला
कालवा करू नका.
हा नाही नाही, मी आहे ना आता सकाळी ही केली त्याला, पैसे नव्हते.
वाटले याची. अरे तूच केलं दिसतोय आणि आम्हाला बोलतोय.
हा नाही नाही, क्लीनर नाही मी, क्लीनर आहे क्लीनर.
ए, ए निघा लवकर निघा, चला निघा.
कसला माणूस आहे, मला केव्हाच म्हंटल का माझी रिक्षा आहे.
नाही का
ए बाबा
रिक्षात कोंबला छोटा हत्ती. अयो.
तुला कळत नाही.
आता मला काय माहिती, मला वाटतं रिक्षावाला आहे म्हणून मी आले होते.
रिक्षावाला नव्हता ते, रिक्षा पोचणारा होता. बघितलं ना,
जाऊ दे, गाडी कुठे आहे?
गाडी ठेवली चल.
चला.
काय चला ना आधी लागतं कोणाच्या.